पुसेगाव नंतर पंढरपुरात ही जलवा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. इंगळे सरकार डेअरी फार्ममधील डॉगचा Dog Kennel Association Pandharpur fifth Dog plus Cat Show 16 February 2025 रोजी आरती मंडप, पंढरपूर येथे भव्य डॉग शो आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सर्व नियम व अटी लागू असून सुद्धा इंगळे सरकार डेअरी फार्मचे मालक श्री राहुल जालिंदर इंगळे व सौ पायल इंगळे यांच्या ग्रेट डॅन जातीच्या मादी श्वानाला बेस्ट ऑफ the breed देऊन सन्मानित करण्यात आले. इंगळे सरकार डेअरी फार्मच्या श्वानाला सन्मानित केल्यानंतर परिसरातून त्यांच्यावरती शुभेच्छाचा वर्षाव करण्यात आला व याच स्पर्धेमध्ये त्यांच्या श्वानाला 2.5 लाखाची मागणी करण्यात आली, तरीसुद्धा त्यांचे मालक राहुल सेठ यांनी डॉग देण्यास नकार दिला. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
विक्रांत मोरे हे स्वतः रॉटवायलरचे ब्रीडर आहेत. तर सूक्ष्म असं जजिंग होत आहे इथे. रॉटवायलर्स एक्झिबिटर्सना विनंती आहे की त्यांनी आपले डॉग्स रिंग नंबर 1 जवळ आणून.
हा क्लासला एकटीच आहे वाटतं. ओपन बीच नाही आहे. ही ओपन बीच कॅटेगरी म्हणतात. जेवढे जजिंग दिसतं ना तुम्हाला तिथे, तेवढे प्रतिस्पर्धी असतात त्या क्लासला. आता ती एकटी म्हणजे त्या एक क्लासमध्ये ती एकटी. पुढे जाऊन मग आता जे मेलमध्ये जिंकलं आणि ही फिमेलमध्ये आली, ते पुढे होऊन परत एकत्र जजिंग करतात. मग त्याला बेस्ट ऑफ ब्रीड म्हणजे ट्रॉफी.
नंबर पहिला गेला, पुसेगावात पहिला नंबर आला.
अरे वा.
हॅलो.
Bela, Bela.
Hello.
Bela, Bela.
आता मेल फिमेल एकत्र येणार जजिंग.
दिसतील नाही.
नाही का, आता जजिंग होणार. म्हणजे मेलमध्ये हा जिंकला, फिमेलमध्ये तुमची कुत्री होती. आता दोघांमध्ये बेस्ट ऑफ ब्रीड, एकाला BOB मिळणार, एकाला RBOB मिळणार. म्हणजे एकाला मोठी मिळणार, एकाला छोटी मिळणार. मग ज्याला मोठी मिळणार तो पुढे जाऊन खेळणार. आणि मग ते सात जे समोर दिसतात ना, आठ जे मोठे आहेत, त्याला
आता थोडं नाही, ते कुत्रीच नाही ते पुढे. पुढं कुत्रीच नाही ते खेळायला.
त्याच्यात आता एकच जाणार दोघांना.
हॅलो.
आता तुमची कुत्री उभारली नाही, ते हाय आणि ते उभारायला झालं, कळलं का? हा, उभारायला झालंय ना, त्यामुळे चान्स आहे, चान्स आहे, चान्स आहे.
Bela, Bela.
तिलाच मिळणार.
केनल असोसिएशन पंढरपूर आयोजित डॉग अँड कॅट शो
गेली पुढे, पुढे गेली. आता रॉटवायलरमध्ये जिंकलेला, बॉक्सरमध्ये जिंकलेला, सगळ्यामध्ये एकत्र येऊन मग परत जजिंग होतं.
याचे स्पॉन्सर ड्रूल्स कार्निवल बाउलर्स, पेडिग्री आणि अकिरा यांचे क्लबतर्फे मनपूर्वक आभार.
नाही, पण ग्रेट डेनमध्ये तिला मिळालं.
नावातच आहे ना, बात ट्रॉफी मिळाली नाही.
सर्व सदस्यांनी खाली यावे स्टेजवरून.
म्हणलं ना, थांबली ना कुत्री की मिळते. थांबायला पाहिजे.
सर्व सदस्यांना विनंती आहे.